एक 2 कोटीचा गुंडा आज जो जेलमध्ये आहे, ते माझ्यासोबत मारहाण करताय, मुझे गलत जगह पे छूता है और ये महाराष्ट्र में कोई कुछ नहीं करता है, कोई सीएम कुछ नहीं करता है. माझी आईचं निधन झालेलं आहे त्याच्यामध्ये आणि माझी भाई बहिणीसोबत पण शारीरिक हिंसाचार झालेला आहे. माझ्यासोबत मला दोन वेळे खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला. 45 दिवस येरवडासारखे जेलमध्ये मी राहून आलेली आहे. कोणी आला नाही होता माझ्या भेटण्यासाठी पण. येरवडा जेलमध्ये मी एकटी बसत फक्त ते आभाळ बघत होती अंदर की कोणी मला काढणार, कोणी मला काढणार. आणि एट्रॉसिटी सारखे केसमध्ये मला 45 दिवस ठेवला गेला आणि बीड सारखे जेलमध्ये मला 16 दिवस ठेवला गेला. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये एक 2 कोटीचा गुंडा आज जो जेलमध्ये आहे, 2 कोटीचा गुंडा, ते माझ्यासोबत मारहाण करताय, बायकोसोबत, मंत्रीची बायकोसोबत मारहाण करताय. मेरे गाल पे मारता है वो, मुझे गाल पे छूता है, मुझे गलत जगह पे छूता है. और ये महाराष्ट्र में कोई कुछ नहीं करता है, कोई सीएम कुछ नहीं करता है. मेरे परिवार के लोग चुप बैठते हैं. नहीं, मैं कब की आत्महत्या कर लेती. मैं अपने बच्चे की कसम खाती हूँ, मैं कब के. एक बार मैंने सुसाइड की कोशिश भी की, पर मुझे सब लोगों ने समझाया कि बच्चों का मुंह देखो, बच्चों को अमेरिका पहुंचा दिया जाएगा, तुमको कुछ हो गया तो फिर ऐसे राक्षस पनपेंगे, बढ़ेंगे, बहुत आगे बढ़ेंगे राक्षस.
पण या सगळ्याबाबत आता तुम्ही न्याय मागणार आहात का तुमच्यावर जो अन्याय अत्याचार
वाल्मिक कराड
न्याय चालू आहे.
झाला?
हे डोमेस्टिक व्हायलन्स जे आहे ते याच्यासाठीही आहे जे.
वाल्मिक कराडांनी तुम्हाला मारहाण केली असं जे तुम्ही सांगता आहात, तेव्हा तुम्ही ही गोष्ट धनंजय मुंडेंना सांगितली होती का?
हा.
त्याचं पुढे काही केसमध्ये रूपांतरण झालं का?
धनंजय मुंडे स्वतः होते तिकडे, पोलीसवाले होते, सगळ्यांच्या समोर माझ्यासोबत मारहाण केली आहे कलेक्टरच्या केबिनमध्ये.
हम्म, हम्म. वाल्मिक कराड.
हा, आणि जे हे होता वाल्मिक कराडनी ज्या वेळे मला मारला होता, कलेक्टरला मी निवेदन दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी निवेदन दिला आणि जे डीजी कडे पण निवेदन दिला की माझा फक्त सीसीटीव्ही फुटेज द्या तुम्ही, मला न्याय नाही पाहिजे, फक्त सीसीटीव्ही फुटेज द्या.
हम्म, हम्म, हम्म,
आजपर्यंत मला सीसीटीव्ही फुटेज भेटले नाही.
हम्म.
हा.
डोमेस्टिक व्हायलन्सची जी केस आहे, पार्शली येस असं म्हटलेलं आहे सध्या कोर्टाने, तर ही डोमेस्टिक व्हायलन्सची घरगुती हिंसाचाराची केस आता तुम्ही पुढे कशी लढणार आहात?
कोर्टामध्ये 20 तारीख आहे त्याच्यासाठी.
हम्म, हम्म.
जे घरगुती हिंसाचार आहे त्याच्यामध्ये माझी बहिणी पण येणार आहे आणि सगळे जे मी पोस्टमार्टमची रिपोर्ट पण काढली होती, आज सगळे जे आहे पुरावे सहित मी पुढे जाणार आहे.
काही अजूनही दबाव आहे तुमच्यावर?
दबाव तो खूप केलेला आहे आणि सगळं केलेलं आहे. दबाव करतात की खोटे नाटे व्हिडिओ मी तुमचे बनवून ते पसरून काय करायचे करा. मी कोणाचाही भीतणार नाही, कोणाच्याही मी डरणार नाही आणि मी असंच लढा चालू ठेवणार.
ही पहिली लढाई आहे का जी तुम्ही जिंकली? अजून
नाही, माझी दुसरी लढाई आहे. औरंगाबाद कोर्टामध्ये ज्या माझ्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती ते लढाई पण मी जिंकलेली आहे. औरंगाबाद हायकोर्टाने त्याच्या क्वेश केलेला आहे, ते FIRच्या क्वेश केलेला आहे. ते रिव्हॉल्वर जो टाकली होती 3 वर्षामध्ये, 3 वर्षासाठी मला जेलमध्ये टाकण्याचा प्रोग्राम होता आहे लोकांचा. पण ईश्वरची कृपा आहे, परलीची जनता इतकी एकनिष्ठ होती, माझे व्हिडिओ काढून मीडियावरती टाकले आणि मीडियाने मला न्याय दिला.
करुणा मुंडे असं काय, करुणा मुंडेंकडे असं काय काय आहे ज्यामुळे भीती वाटते आणि म्हणून तुम्हाला 3 वर्षासाठी आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न होता?
ऐका, मी बायको आहे, 27 वर्ष संसार केलेला आहे. जे नाही आहे ते पण आहे माझ्याकडे, पण आता मी काढलेला नाही आहे, याच्यावरती आपण पुढे बोलू.
मॅडम, केस झालेली आहे, त्यात निकाल आलेला आहे, मोठा निकाल आहे खरं तर.
करुणाजी, तुम्हाला
कोर्टाने नेमकं काय काय म्हटलेलं आहे, कारण तुमच्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत, पोटगी कमी दिलेली आहे पण देण्यात आलेली आहे.
हा, पोटगी दिलेली आहे, त्याच्यासाठी त्यांचा धन्यवाद.
न्यायालयाने नेमकं काय म्हटलं?
न्यायालयाने काय म्हटलेलं पूर्ण तुम्ही वाचलेला नाही आहे आता ऑर्डर, क्योंकि इंग्लिशमध्ये आहे. मला इंग्लिश खूप काय जे वकिलोची जे लँग्वेज आहे ते मला येत नाही, त्याच्यासाठी मला वाचायचं आहे. पण हा, पोटगी दिलेली आहे आणि परत काय हिंसाचार करू नका, असं जेलमध्ये खोट्या केसमध्ये टाकू नका, असं सगळं आदेश दिलेला आहे.
करुणाजी,
न्यायालयाच्या आदेशानंतर प्रतिक्रिया देताना करुणा मुंडे म्हणाल्या, जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिक कराडने मला मारहाण केली. बीडच्या तत्कालीन अधिकारी दीपा मुधोळ मुंडे या देखील तिथे उपस्थित होत्या. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असल्यापासून त्यांचा वरदहस्त धनंजय मुंडे यांच्यावर आहे. मला मारहाण केल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांची चौकशी व्हावी. मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी CCTV footage मागितली, मात्र ते मला दिलं नाही. माझ्या मुलासोबत माझ्या पतीचे संबंध अतिशय चांगले आहेत. करुणा मुंडे यांनी माध्यमांना सांगितलं की मी मुंबईत राहायचे तेव्हा पोलीस कधी येऊन मला पोलीस स्टेशनला घेऊन जायचे. मी एवढंच सांगेन की लढलं पाहिजे. धनंजय मुंडे यांच्यावर माझं खूप प्रेम होतं. आजही त्यांनी मला मागितलं तर माझा जीव मी देईन. मी भुकेली राहून त्यांच्या विरोधात लढेल. आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देण्याबाबत इतकाच आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे, असे धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाने म्हटले आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022मध्ये गुन्हा दाखल केला होता आणि मासिक पोटगीची मागणी केली होती. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी हे आरोप फेटाळले आहेत. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयाने या प्रकरणात पोटगी संदर्भात निर्णय दिला आहे, अशी माहिती धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी दिली आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. हा फक्त पोटगी संदर्भातील अंतरिम निकाल आहे, असे धनंजय मुंडेच्या वकिलांनी स्पष्ट केले आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांचा पोटगी प्रकरणावरील निकाल आज 6 फेब्रुवारी न्यायालयाने दिला आहे. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी महिन्याला एकूण 2 लाख रुपये द्यावेत, असे या आदेशात म्हटले आहे.